नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि खूप दिवसांनी व्हिडिओ आलेला आहे. तर आता मी माझ्या माहेरी गेलेले होते आणि दोन तीन रिलेटिव्हचे लग्न पण होते. ते झाल्याच्या नंतर माहेरी गेले, मग तिकडं मज्जा मौज मौज मजा केली सगळं मस्त. आणि आता सासरी आले, तर आता चालले मी माझ्या मामा सासरे एकनाथ मामांच्या घरी चाललो यायला मी. आणि नयन आणि ते मुंबईलाच आहे, पप्पा आहे घरी आहे, तर आम्ही तिघच चाललेलो आहे. तर मस्त आज आहे काहीतरी स्पेशल, आई खायचं, आई स्पेशल खाणार आहे, <laughs> आम्ही नॉर्मलच खाणार आहे.
आम्ही पण स्पेशलच आहे, पण व्हेज स्पेशल आहे ते.
हां, आई नॉनव्हेज स्पेशल खाणार आहे. तर आपण तिकडे चाललेलो आहोत, चला. मामाच्या घरी आलेलो आहोत आम्ही. मस्त मामासाठी मिठाई पण घेतलेली आहे. आणि मस्त आई बघा आता माहेरी आल्या तर कसे मस्त नटून थटून आलेले आहे. <laughs> आणि मामाचं घर हे.
चलो.
Baby, you give me ice and fire. You're giving me wind and rain. You're some kind of butterfly. Baby, you give me midnight. You whip up my appetite. Don't leave me here high and dry. Oh, well, I don't wanna jinx it, baby, and twist myself at the spine. Don't wanna overthink it, baby. It's just twist your body and mine. Baby, you give me ice and fire. Hmm. You're giving me wind and rain. You're some kind of butterfly. Baby, you give me midnight. You whip up my appetite. Don't leave me here high and dry. Oh, but I don't wanna jinx it, baby. Let's not get ahead of my time. Oh, but I don't wanna miss you, baby. So I stand up and
मस्त आता आम्ही जेवण करायला बसलेलो आहोत. इकडे गायत्री आहे, मामा बसले समोर, इकडे आई आहे, इकडे आजी आहे. आणि आता मामी तिकडनं आता जेवण आणताय. तर आम्ही मस्त ढोकळा आणलेला आहे, आजीला आवडतो म्हणून. आणि हा इकडे आम्ही हा पनीर टिक्का बिर्याणी खाणार आहोत.
हे दाखवू का?
आणि इकडे स्पेशल मध्ये आईंसाठी स्पेशल बनवलेलं आहे.
थांब.
थांबा, बघा, तोंडाला पाणी आलंय. मटन मटनची भाजी स्पेशल बनवलेली आहे. तर मस्त आज जेवणाचं बेत आहे, मस्त जेवण करूया. आणि इकडे आमच्या मामी, मामी हाय. तर आता मस्त जेवण करूया, चला. तर मस्त जेवण झालेलं आहे, भारी होते पनीर टिक्का बिर्याणी आणि मामान त्यांनी नॉनव्हेज खाल्लेलं, तर छान होतं मस्त जेवण.
Yes.
आणि मस्त आम्ही वर टेरेसला आलेलो आहोत. आंबे बघू शकता, मस्त असे आंबे मामाकडे, भारी.
Wow.
आम्ही एक आंबा पण तोडलेला, तिथे शेक झालेली, पिकलेला आंबा आहे तो पूर्ण. झालं मस्त जेवण वगैरे, आता निघण्याची तयारी चालू आहे आमची. तर चला, मी पण तुमचा निरोप घेते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी लवकर भेटते. तुमची लाडकी Smita, bye.
Bye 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 bye.